नाशिक प्लायवूड फॅक्टरीला भीषण आग, 18 बंब घटनास्थळी. तपोवन परिसरातील रहिवासी भाग असलेल्या साईकोर्ट नावाच्या गृहप्रकल्पाच्या शेजारी लोकेश लॅमिनेटिस कंपनी आहे. या कंपनीत मध्यरात्री 12:15च्या सुमारास आगीचा भडका उडाला. घटनास्थळी अग्निशमन दल, आपत्ती व्यवस्थापनाचे अधिकारी कर्मचारी दाखल झालेले आहेत. पोलीस प्रशासनाने देखील मदत आणि बचावकार्यात झोकून दिले आहे. अग्निशमन दलाचा सप्ताह सुरू असतानाच नाशिकमध्ये हा अग्निकल्लोळ उसळला आहे. नाशिक शहरातील महापालिकेच्या सर्व केंद्रांवरील प्रत्येकी 3 असे सुमारे 18 बंब घटनास्थळी आहेत. तसेच सिन्नर MIDC, Chandwad, Ambad MIDC तसेच करन्सी नोट प्रेसच्या केंद्रीय औद्योगिक सुरक्षा बलाचे बंब देखील घटनास्थळी पाचारण करण्यात आले आहेत. 1:30 वाजेपर्यंत आग आटोक्यात आलेली नाही. अग्निशमन दलाच्या जवानांकडून शर्थीचे प्रयत्न केले जात आहेत, मात्र त्याला अपेक्षित यश मिळताना दिसत नाहीये. प्लायवूडचा मोठा साठा या गोडाऊनमध्ये असल्याने आगीने रौद्ररूप धारण केले आहे. आतापर्यंत घटनास्थळी दाखल झालेल्या 10 ते 12 बंबांपैकी सुमारे 7 ते 8 बंबांनी 5 पेक्षा जास्त फेऱ्या करून आग विझवण्याचा प्रयत्न सुरू ठेवलेला आहे. नाशिक शहरामध्ये यंदाच्या वर्षातील ही पहिली भीषण आगीची घटना.